बातमी आहे जुन्नर तालुक्यामधून. दिनांक नऊ मार्च दोन हजार बावीस रोजी कावळपिंपरी, तालुका जुन्नर येथील रोहिदास पाबळे याचा जुन्या भांडणाचा राग मनात धरून दत्ता भाकरे व त्याच्यासोबतच्या इतर साथीदारांनी मिळून रात्रीच्या वेळी अचानक हल्ला चढवून व गावठी पिस्तुलातून गोळीबार करून तसेच धारदार शस्त्रांनी वार करून खून केला होता. या गुन्ह्यातील एकूण पाच आरोपी व एक विधी संघर्ष म्हणजेच अल्पवयीन बालक यास यापूर्वी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले होते. या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार आरोपी दिलीप रामा आटोळे, वय चव्वेचाळीस, राहणार कावळपिंपरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, मूळ राहणार मोहाडी, धुळे, हा गुन्हा घडल्यापासून सतत आपला ठाव ठिकाणा बदलून वेगवेगळ्या राज्यांमध्ये वास्तव्य करत होता. एकतीस मे रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिलीप आटोळे हा त्याच्या पत्नीसह करंजाडे, पनवेल येथे असल्याबाबतची माहिती गोपनीय बातमीदार व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मिळाली. त्यानुसार या ठिकाणी जाऊन दिलीप आटोळे याचा शोध घेतला असता सदर ठिकाणी दिलीप रामा आटोळे हा सापडल्याने त्यास ताब्यात घेण्यात आले. त्याला पुढील तपासासाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांनी दिली. या आरोपीवर यापूर्वी देखील खून, खंडणी, मारामारी यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही यशस्वी कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख, अपर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे, जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शेळके, पोलीस उपनिरीक्षक गणेश जगदाळे, सहाय्यक फौजदार तुषार पंधारे, हवालदार जनार्दन शेळके, राजू मोमीन, मंगेश थिगळे, दगडू विरकर यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.